मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत संकष्टी चतुर्थी शुभ मुहूर्त केव्हा आहे. तर यंदा मार्च महिन्यातील संकष्टी चतुर्थी खूप महत्त्वाची आहे आणि त्याचं महत्त्वसुद्धा आपण जाणून घेऊया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. आणि आपण गणेशाला दुर्वा का आवडता, गणेश पुराणातील महिमा आणि महत्त्व पण ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थी व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत गणेशाला समर्पित करण्यात येते आणि समर्पित करण्यात आले आहे. या दिवशी गणपतीची पूजा विधिवत आणि उपवास केल्याने गणपती बाप्पाचा आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होतो. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपासक मानले जाते. हिंदू धर्मात सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी गणेशाची पूजा करणे आवश्यक मानले जाते. तेव्हाच आपल्याला कोणत्याही कार्यात यश येतो. तर गणपतीला समर्पित हा दिवस, गणपती बाप्पाचा बुधवारचा दिवस पण हा गणपती बाप्पाला समर्पित असतो. याशिवाय प्रत्येक महिन्याची चतुर्थी तिथी ही भगवान विघ्नहर्ताला समर्पित करण्यात आलेली आहे. हिंदू धर्मात चतुर्थी तिथी अत्यंत पवित्र मानली जाते. हिंदू मान्यतेनुसार प्रत्येक महिन्याला कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी व्रत केले जाते. संकष्टी चतुर्थीला उपवाससह गणेशाचीही पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळी नावे आहेत. चैत्र महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणतात. हिंदू मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला उपवास आणि पूजा केल्याने बाप्पा लवकर प्रसन्न होतात. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते आणि सर्व संकटांचा नाश होतो. अशा परिस्थितीत चैत्र महिन्यात संकष्टी चतुर्थीचा उपवास कधी आहे जाणून घेऊया. तर संकष्टी चतुर्थी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार 17 मार्च रोजी संध्याकाळी 7:33 सुरू होईल. ही तारीख मंगळवार 18 मार्च रोजी 10:09 संपेल. संकष्टी चतुर्थी दिवशी चंद्रोदयाच्या वेळी गणपतीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे सोमवार 17 मार्च रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थी व्रत करण्यात येईल. तर आपल्याला सोमवारच्या दिवशीच आपल्याला संकष्टी चतुर्थी करायची आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी सकाळी सर्वप्रथम लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. यानंतर घर आणि पूजास्थान स्वच्छ करावे. नंतर पूजेच्या ठिकाणी एक पवित्र स्टूल या चौरंग ठेवावा. त्यावर गणेशाची मूर्ती किंवा चित्र ठेवावं.
गणपतीसमोर तुपाचा दिवा लावावा. गणपती बाप्पाचा अभिषेक करता करता गणपती अथर्व शीर्षाचं पठण करावं आणि गणपती बाप्पाचा अभिषेक केलेलं पाणी आपल्या मुलांच्या बुद्धीच्या विकासासाठी ते पाणी गणपती बाप्पाच्या अथर्व शीर्षाचं पठण केलं आहे आणि अभिषेक केलेल्याचं पाणी आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असे हे तीर्थ जर आपल्या मुलांना प्यायला दिले तर आपले मुलं अभ्यासात हुशार होतील, जिथे जातील तिथे प्रगती करतील आणि गणपती बाप्पा सदैव त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करेल, सर्व संकटांचा नाश होईल. म्हणून गणपती अथर्व शीर्षाचं पाणी आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. या गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं. ओम गजाननाय नमः या मंत्राचा जप करावा. त्या दिवशी ओम गजाननाय नमः या मंत्राचा जप केल्याने सर्व विघ्नांचा नाश होतो. या दिवशी गणपतीला पिवळ्या फुलांची माळ अर्पित करावी, दुर्वा अर्पण कराव्या, देवाला टिळक लावावा, त्यांना मोदक मोतीचूरचे लाडू अर्पण करावे आणि ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. भालचंद्र संकष्टी चतुर्थी व्रतकथा ऐकावी, या गणेश पुराणाचं श्रवण करावं. मग शेवटी नंतर देवाची गणपतीची आरती करावी, पूजेची सांगता करावी, नंतर तो प्रसाद सर्वांना वाटप करावा. संकष्टी चतुर्थी व्रताचे महत्त्व. भालचंद्र संकष्टी चतुर्थी व्रत केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, मानसिक शांती मिळते, जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो, आत्मविश्वास वाढतो, जीवनात अन्न आणि पैशांचे भांडार भरभरून मिळतात. म्हणून गणपती बाप्पाच्या या चतुर्थीचे खूप महत्त्व आहे. तर तुम्ही गणपती बाप्पाच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुर्वा, तीळ, शमीपत्र घेऊन आणि तांदूळ घेऊन 21 नावांचं पठण करावं. तर 21 नावं कुठली आहेत? सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्न विनाशक, विनायक, धूम्रकेतू, भालचंद्र, गणाध्यक्ष, गजानन, गणंजय, गणपती, हेरंब, धरणीधर, महागणपती, यक्ष, वरद, श्रीप्रसादन, अमोघसिद्धी, अमित, मंत्र, चिंतामणी, विधी, सुमंगल, बीज, आशापूरक, वरद, शिव, कश्यपनंद, वाचसिद्धी, दंडी विनायक, दुर्वा विनायक, चंडी विनायक, धेली गणपती नमो नमः. अशा या मंत्रांचं श्रवण पठण केल्यानंतर दुर्वा, तीळ आणि शमीपत्र अर्पण केल्याने मनातील सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. गणपती बाप्पाला शमीपत्र खूप प्रिय आहे, तर ही एक वस्तू तुम्ही गणपती बाप्पाला नक्की अर्पण करावी. याच्याने आपले मुलं चांगले अभ्यासात पास होतील, नोकरी, प्रमोशन, लग्न जुळणे, जर कर्ज असेल तर सर्व कर्जांपासून मुक्ती मिळणे. असे हे उपाय केल्याने, शमीपत्राचा उपाय केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल अर्पण करा.
गणपती बाप्पाला गूळ आणि खोबऱ्याचे नैवेद्य द्या. गणपती बाप्पाला मूगसुद्धा, हिरवे मूग आणि त्यावर गुळाचा खडा अर्पण केल्याने लग्न लवकर जुळतात. ज्या मुला मुलींचे लग्न होत नाही त्यांनी ह्या याच्यातून कुठलाही उपाय केला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही या दिवशी गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी एक खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात कापूर आणि लवंगा घ्या आणि ती वाटी पूर्ण तुम्हाला घरभरात फिरवायची आहे. तर तिला जाळून घ्या कापूर आणि लवंगाला आणि ओम गम गणपते नमः, ओम गणाधीशाय नमः, ओम भालचंद्राय नमः. कारण त्या दिवशी भालचंद्र संकष्टी चतुर्थी आहे, तर ओम भालचंद्राय नमः. तर ती वाटी तुम्हाला आपले मागून तर पूर्ण घरभरपर्यंत तुम्हाला कापूर, लोंग आणि खोबऱ्याची वाटी अशी तुम्हाला ही वाटी जाळायची आहे. गणपती बाप्पाला सुद्धा तुम्हाला ते धूप अर्पण करायचं आहे. खाली डिश घ्या, हाताला चटके लागतील. वाटी, खोबऱ्याची वाटी आणि कापूर लोंग जाळताना खाली डिश घ्या आणि मग खोबऱ्याची वाटी ठेवा, याच्याने 100% फरक पडतो. तर हा उपाय तुम्ही नक्की करा आणि ते तीर्थ अथर्व शीर्षचं पण मुलांना प्यायला द्या पाणी, तर याच्याने बी मुलं खूप हुशार होतात. तर गणपती बाप्पाला दुर्वा का आवडतात? एकदा काय झाले, कृतवीर्याने गणेशाला दुर्वा अतिशय प्रिय असतात, याचे कारण मला सांगा, असा प्रश्न ब्रह्मदेवाला केला होता. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की दक्षिणेत जाम नावाचे एक शहर आहे, त्या शहरामध्ये एक क्षत्रिय राहत होता. तो अतिशय गुणी व श्रीमंत होता. त्याचे नाव सुलभ व त्याच्या पत्नीचे नाव होते सुभद्रा. ती धर्मपरायण आणि महान पतिव्रता होती. तिने आपल्या पतीचे मन जिंकले होते. एके दिवशी त्याच्याकडे फाटके मलिन वस्त्र धारण केलेले दारिद्र्य ब्राह्मण भिक्षा मागायला आला. मधुसूदन त्याचे नाव होते. त्या ब्राह्मणाला वाटले सुलभ आपल्याला बघून हसतो आहे, म्हणून त्याने रागाच्या भरात त्याला शाप दिला की तू बैल होशील आणि लोक तुला नागराला जोडून भरपूर कष्ट करून घेतील. ब्राह्मणाची ती शापवाणी ऐकून समुद्रा फार दुःखी झाली की आपल्या पतीचा काहीही दोष नसताना त्याला शाप दिला, म्हणून ती चिडून त्याच्या बायकोने अतिथी ब्राह्मणाला शाप दिला की मूर्ख माणसा, तू माझ्या पतीला काहीही अपराध नसताना शाप दिलास, तर मी तुला शाप देते की तू सर्व प्राण्यांमध्ये मूर्ख असा गाढव होशील. हा समुद्रेचा शाप ऐकून तो ब्राह्मण जास्त संताप करू लागला. एका स्त्रीने ब्राह्मणास शाप दिला, याचे वैधव्य याचे वैश्यमय वाटून त्याने समुद्रेला शाप दिला की तू स्त्री असून ब्राह्मणास शाप दिलास म्हणून तू दारिद्री अमंगल अशी चांडाळीण होशील. बरेच दिवस गेले. शापामुळे सुलभ बैल झाला. नंतर मधुसूदन गाढव झाला. समुद्रेस चांडाळ योनी प्राप्त झाली. पावसाळ्यात काय झाले, एके दिवशी ती चांडाळीण फिरत फिरत गावाच्या दक्षिण दिशेला आली. गणेशाच्या मंदिराजवळ आली. त्या दिवशी होतं भाद्रपद महिन्यातील संकष्टी चतुर्थी. चतुर्थी असल्यामुळे मंदिरात मोठा उत्सव झाला. चांडाळीने एका निवाऱ्याची जागा पाहिली, मंदिराजवळ शोधली आणि ती त्या ठिकाणी शेक घेण्यासाठी लाकडे आणि गवत गोळा करू लागले. लाकडे पेटवण्यासाठी विस्तव पेटवला. तेव्हा ती विस्तवावर फुंकर मारत असताना दुर्वेचा एक अंकुर वाऱ्याने उडाला आणि गणेशाच्या मूर्तीजवळ जाऊन पडला. तितक्यात त्या ठिकाणी तो शापित गाढव पण आले, बैल पण आले आणि त्यांनी गोळा केलेली हरळी खायला सुरुवात केली. ती कोणी खायची यात त्यांचे भांडण सुरू झाले.
दोघंही एकमेकांना लाता मारू लागले. बैल गाढवाला शिंगे मारू लागला तर गाढव लाता मारू लागला. असा दोघांचा खूप भांडण चालला, धिंगाणा चालला. त्याच्या तोंडातील हरळीच्या दुर्वा श्री गणेशाच्या मस्तकी जाऊन पडल्या. भांडण करता करता त्या दुर्वा गणेशाच्या मस्तकी जाऊन पडल्या हवेने. त्यामुळे गणेशाला फार आनंद झाला. आणि रात्र झाल्यावर देवळात सामसूम झाली. हाडाणीला काही भूक लागली, काहीतरी खायला मिळेल या आशेने कोणासही न कळता ती देवळात आली आणि भक्तांनी देवाला अर्पण केलेले पदार्थ ती तेथे गणेशाच्या मंदिरात खाऊ लागले. तिच्या पाठोपाठ ते गाढव पण तिच्या मागे आले, बैल पण त्या मंदिरात आले आणि पूजा भक्षण करू लागले. जी फळे अर्पण केली होती भक्तांनी, गणपती बाप्पाला जो प्रसाद अर्पण केला होता, तर हे तिघंजण ते प्रसाद खाऊ लागले. त्यांची गडबड ऐकून मंदिरात झोपलेले लोक जागे झाले. त्यांनी तिघांना पकडून चांगले मारले. ते तिघही मंदिराच्या बाहेर वेदनेने विव्हळत पडले. तशा अवस्थेत त्यांनी मंदिराला एक प्रदक्षिणा सुद्धा घातली. ती गणेशाची मूर्ती पवित्र अपवित्र झाल्यामुळे, प्राण्यांमुळे विटाळली म्हणून अपवित्र झाली. पूजा भक्षण केलेले हे तिघी प्राणी तिथं गेले तर ते मंदिर धुण्यासाठी त्यांनी एक योजना केली. मग ते अपवित्र प्राण्यांमुळे विटाळली म्हणून त्यांनी पहिल्या पूजेचे विसर्जन करून टाकले आणि परत मग दुसरी पूजा गणपती बाप्पाची केली. अर्धमेल्या अवस्थेत असलेल्या त्या तिघांना पाहून गणेशाला त्यांची करुणा आली. त्यांच्यामुळे आपल्याला दोनदा पूजा मिळाली म्हणून खूप आनंद झाला. हे लक्षात घेऊन त्या तिघांचा गणपती बाप्पाने उद्धार करायचे ठरवले. असे गणेशाने मनात योजले की या तिघांचा आपण उद्धार करावा, कारण त्यांनी मला दुर्वा अर्पण केल्या होत्या. गणेशाने त्यांना विमानातून गणेश लोकी नेण्यासाठी गणेशाच्या दूतांना आज्ञा केली. तेव्हा ते गणेश दूत त्या तिघांना घेण्यासाठी विमानातून नेत आहेत हे पाहिल्यावर मंदिरातील भक्तांनी तिघांना गणेश लोकी नेण्याचे काय कारण आहे असा प्रश्न गणेश दूतांना केला. तेव्हा ते म्हणाले की या तिघांनी कोणते पुण्याचं काम केलं आहे की यांना गणेश लोकातून गणेश दूत आले आहे. हे तर गाढव आहे, हे तर बैल आहे, हे तर चांडाळीण आहे आणि यांना गणेशाचे दूत घ्यायला येत आहेत, तर यांनी कोणते असे पुण्य केले आहे ते आम्हाला सांगणार का? तेथील भाविक भक्त असे ते गणेश दूतांना विचारत होते. तर ते म्हणाले, आम्हाला सांगा की यांनी कोणते पुण्य केले आहे, म्हणजे आम्ही पण तेच पुण्य गणेशाला अर्पण करून आम्ही गणेशाला संतुष्ट करू आणि आम्ही सुद्धा मोक्षाची प्राप्ती करू. तेव्हा गणेशाचे दूत त्यांना म्हणाले, एकदा नारद इंद्राला भेटवया स्वर्गात गेले असता दुर्वाचे महात्म्य काय आहे असे इंद्राने त्यांना विचारले. तेव्हा नारद त्यांना एक कथा सांगू लागले. पूर्वी कौंडिन्य नावाचा एक ऋषी होता. स्थावर नगराजवळ राहत होता. त्याच्या आश्रमाशेजारी मोठे सरोवर होते. त्या सरोवराकाठी कौंडिन्य ऋषींनी श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली होती. मूर्तीला रोज दुर्वा वाहून तिची पूजा करू लागले. तेव्हा त्यांची पत्नी आश्रया म्हणाली की श्री गणेशाला दुर्वा का आवडतात हो, असा प्रश्न केला. त्यावर कौंडिन्य ऋषी म्हणाले, दुर्वाची महात्म्याची कथा सांगू लागले. फार पूर्वी यमाने खूप मोठा उत्सव आपल्या लोकात साजरा केला. त्या ठिकाणी तिलोत्तमा अप्सरा नृत्य करीत होती. तिचे नृत्य पाहून यम तिच्यावर लुब्ध झाला.
तेव्हा यमाच्या तेजापासून तिलोत्तमाला एक राक्षस पुत्र झाला. तो आपल्या डोळ्यातील अग्नीने धरती जाळू लागला. यमलोकातील सर्व जीव भयभीत होऊन भगवान विष्णूकडे गेले. ते विष्णूंची स्तुती करू लागले. त्यावेळी विष्णूने त्यांना त्या राक्षसाचा वध श्री गणेशाच्या हातून होणार आहे, तेव्हा गणेश गजाननाकडे तुम्ही जा असे सांगितले. आणि मग विष्णूसह ते सर्व जीव गणेशाकडे आले आणि ते त्यांची स्तुती करू लागले. तेव्हा गणेशाने बालरूपक धारण केले. तो म्हणाला, अनलासुराला कसं मारायचं ते मी तुम्हाला सांगतो. तेवढा अनलासूर 10 दिशात जाळत जाळत तेथे आला. तेव्हा या सगळ्यांची तेथे पलाहान केले. बाल गणेश मात्र हास्यवदनाने अनलासुराकडे पाहत उभा राहिला, न भीता तेथेच थांबला. कौंडिन्य ऋषी पुढे सांगू लागले, जेव्हा अनलासूर गणेशाजवळ आला तेव्हा त्याच्या नेत्रातील अग्नीने समुद्र कोरडा पडला, पृथ्वी डळमळू लागली. तेव्हा बाल गणेशाने अनलासुराला गिळून टाकले. त्यामुळे गणपतीची सर्व अंगाची आग होऊ लागली. त्यावर शीतल काहीतरी लावायला पाहिजे म्हणून सर्व देव धावले. त्यांनी बाल गणेशाच्या शरीराची आग कमी होण्यासाठी त्याच्या मस्तकावर चंद्राची स्थापना केली, म्हणून त्याला भालचंद्र असे सुद्धा म्हणतात. जो कोणी भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही व्रतकथा ऐकेल त्याला अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल आणि अष्टविनायक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल असे सांगितले. मग ब्रह्मदेवाने सांगितले की गणेशाला सिद्धी आणि बुद्धी या नावाच्या आपल्या दोन मानस कन्या अर्पण केल्या आणि हातातील कमळ त्याला दिले. त्यामुळे गणेशाला पद्मपाणी असे नाव ठेवले. वरुणाने उदकाचा अभिषेक केला तरी त्याचा दाह शांत झाला नाही. हे पाहून शंकराने सहस्र मस्तक असलेला नाग गणेशाला अर्पण केला, म्हणून त्याला व्यालब्धर असे नाव पडले. जो कोणी भालचंद्र चतुर्दशीच्या दिवशी, चतुर्थीच्या दिवशी 108 वेळा ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप सकाळ संध्याकाळ करेल, सकाळ संध्याकाळ हा जपमाळा करेल, त्याच्यावर गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होईल. आणि व्यालब्धराय नमः या मंत्राचा जप सुद्धा 108 वेळा आपल्या घरात करावा आणि ते पाणी आपल्या मुलांना प्यायला द्यावे असे सांगितले. मग नंतर शेवटी 88 सहस्र मुनींनी 21 दुर्वाची एक एक जोडी गणेशाला वाहिली. तेव्हा गणेशाचा देह शांत झाला. गणेशाचा देह दुर्वा अर्पण केल्याने शांत होतो आणि गणेश अगदी प्रसन्न होतात. म्हणून अनेक उपाय करून गणेशाचा देह शांत झाला नाही. अनलासुराला त्याने गिळून टाकले. अनेक उपाय करून सुद्धा गणेशाचा देह शांत झाला नाही, परंतु दुर्वांनी माझा देह शांत केला, म्हणून मला आजपासून दुर्वा अत्यंत प्रिय आहे. जो कोणी मला दुर्वा अर्पण करेल त्याला अश्वमेध यज्ञाचे एक एक दुर्वा अर्पण करेल त्याला अश्वमेध यज्ञाचे पुण्यफळाची प्राप्ती होईल, गणेश लोकाची प्राप्ती होईल, त्याची सर्व संकटे दारिद्र्य दूर होईल. एवढे बोलून बालरूप गणेश गुप्त झाला. तेव्हापासून अनलासुराचा प्रशमन केला म्हणून गणेशाला काल नल प्रशमन असे सुद्धा नाव मिळाले आणि त्या ठिकाणी एक सुंदर देवालय बांधले आणि गणेशाची मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि विघ्नहर्ताय नमः त्या गणेशाला नाव देण्यात आले. म्हणजे एक अष्टविनायक तेथे आहे, म्हणून जो कोणी ही कथा ऐकेल त्याला विघ्नहर अष्टविनायकाचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. अशी ही गणेशाला दुर्वा का आवडतात, कशी शुभमुहूर्त आहे, कुठला उपाय करावा ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगितलेले आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा ते माझं सेकंड चॅनल आहे, त्या चॅनलला पण भेट द्यावी. जय श्री गणेशा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा, म्हणजे तुमची कमेंट्स गणपती बाप्पापर्यंत पोहोचेल आणि गणपती बाप्पा आपल्या मुलांच्या इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण करेल. जय श्री गणेशा.